मंडळी नमस्कार. वाचताय ना, वाचायलाच पाहिजे. मी सुजित काळंगे आणि तुम्ही बघताय पुस्तक नाका. आपण पुस्तक गप्पा सुरू केल्यात हे तुम्हाला माहितीच आहे. हा कॉफीचा कप, पुस्तकांची साक्ष, पुस्तकांची साथ आणि या पुस्तकांच्या गप्पा, ज्याच्यामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या वेळेस आपण इंगळे गुरुजींसंदर्भात बोललो होतो. आता एका अशा पत्रकारासंदर्भात बोलणार आहोत ज्याची एकंदरीत जी प्रभावशैली आहे ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते पत्रकार म्हणजे Uttam kamble. यांची एक गोष्ट आहे लहानपणाची, म्हणजे माणसं वाचनाच्या बाबतीमध्ये कशी वेडे असतात आणि पुढे जाऊन या माणसांना कशा पद्धतीने एक वाट सापडते ही फार महत्वाचं असतं. म्हणजे Uttam kamble असं म्हणतात की लहानपणी रोजानं जायचो आणि ऐंशी पैसे रोज असायचा. रोजानं जाणाऱ्या Uttam कांबळेंना ऐंशी पैसे रोज भेटायचा. पण एकदा काय झालं, एकदा राक्षसांच्या गोष्टी नावाचं पुस्तक त्यांना आवडलं. हे राक्षसांच्या गोष्टी नावाचं हे जे पुस्तक आहे ते पुस्तक दोन रुपयांना होतं. आता दोन रुपये आणि ऐंशी पैसे तुम्ही विचार करू शकता. काय केलं, वर्षभर पै पै साठवला आणि एकदा दोन रुपयांचं राक्षसांच्या गोष्टी नावाचं पुस्तक घेतलं. अर्थात काय, दोन रुपयांचं पुस्तक घेण्यासाठी रोजंदारीवर जाणारा माणूस वर्षभर काम करू शकतो, पण आम्ही वर्षभरातून एकही पुस्तक का वाचू शकत नाही हा प्रश्न खरं तर आज कितीतरी लोकांना पडत असतो. ही फार महत्वाची गोष्ट आहे. माणसं वाचनाच्या संदर्भात, पुस्तकांच्या संदर्भात अशाच पद्धतीने वेडे असतात, पण पुस्तकं माणसांना घडवतात. लहानपणी वाचनाचं झालेलं संस्कार हे फार महत्वाचं. म्हणजे हरिश्चंद्र थोरात नावाची एक समीक्षा या विषयासंदर्भात काम करणारी व्यक्ती आहे. हरिश्चंद्र थोरात असं म्हणतात की लहानपणी आमच्या शाळेमध्ये पुस्तकांचे पेटारे येतात, पुस्तकांचे पेटारे यायचे, ती पुस्तकं आम्ही घ्यायचो आणि आठवड्याला वाचत राहायचो. या वाचनामुळं चांगल्या शब्दांची, चांगल्या माणसांची एक वेड लागलं, ओढी लागली आणि या सगळ्यामध्ये माझ्यातला माणूस घडला, माझ्यातला साहित्यिक घडला. याला कारण ते पुस्तकांचे पेटारे आहेत, याला कारण शाळेमधली ती वाचन चळवळ आहे. अर्थातच अशीच शाळा शाळातली वाचन चळवळ चालू राहिली पाहिजे आणि अशा अनेक चळवळींचा मिळून एक मोठा समूह तयार झाला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी वाचत राहिलं पाहिजे, या पुस्तकांच्या गप्पा मारत राहिलं पाहिजे. या पुस्तकांच्या गप्पा कशा वाटतायत हे तुम्ही नक्की सांगा. तुम्हाला याच्यामध्ये आणखी काय अपेक्षित आहे हेही सांगा आणि पुस्तक नाक्यावर तुमचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.